बरं का, तुमचं शेत लय आवडलं आम्हाला. आणि पाऊस तर लय झालाय तुम्हाला, सगळं तळ्याला पाणी न तीन.
हा, पावसाचं यंदा सगळीकडेच चांगले. बसा बसा तुम्ही बसा. त्याला फोन केलाय बरं का, येतो म्हणलं लगेच, गावात गेलाय आपला.
हा. हे उन्हाळ्यात असं डोंगरावर सगळं भका भका वाटत असेल ना, सगळं वाळल्यासारखं, का तसं काय नाही?
हा तर काय ऋतूप्रमाणे बदलत राहते.
पण हिरवं बरं आहे ना, पावसाळ्यात हिरवगार होणार, हिवाळ्यात सगळं ते कोसळवणे असं लांब थोडंसं गवत सगळं मोठं झालेलं असेल ना, आणि उन्हाळ्यात सगळं वाळून जात असेल.
हा हा हा.
उन्हाळ्याचाच तेवढा प्रॉब्लेम वाटत ना. आमची पोरगी कसं
हे बघ, पावसाळ्यात आमच्याकडे ना लय भारी वाटतं. तुम्ही कधी बी या पावसाळ्यात, पावसाळा असेल, हिवाळा असेल, लय भारी वाटतं.
कसं आहे माहिती आहे का?
हे कोण मुलीचे भाऊ आहेत ना?
हा ते आपला चुलत भाऊ आहे, पण असतो आमच्या घरी कायम.
हा. हे कोण?
हे आपलं चुलत भाऊ, या पोरगा आहे ना आपला नवरदेव, त्याचा लांबचा चुलत भाऊ पण असतोय घरी आमच्या कायम.
मित्र. बर बर बर. मग आम्हाला घर पण आवडलं.
हा.
ती फक्त कसं आहे, रानात काम केलं नाही, थोडं दिवस टाइम लागेल, सवय लागेल.
हा, तेवढं.
मी आहे ना तवर काळजीच करू नका, काय रानात काम बीम करायची गरज नाही.
मग आमचं टेन्शनच गेलं.
अहो घरचंच बघायचं आपलं, आणि रानात जरी कामाला गेलं तर आपलं मालकीन म्हणून लक्ष ठेवायचं फक्त.
हा, आम्ही तरी कोणासाठी करतोय? तिचं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं म्हणूनच ना.
आम्ही इथून पुढे तिच्यासाठीच करणार आहे. हा.
ते आलेत का?
मामाच्या पोरीला एक कोणतं दिसतंय घरी अजून? बापा काय नाही, माझ्या बापा अक्कल नाही कधी कानाला काय बोलत आपलं काय.
अयो, कोण? काय? हा, आम्ही डोळ्याने बघितलं. काय वास येतो ना?
अरे पेल्यात किती?
हो, तिथं काय लवडलं, दौलतच आलाय. हा, या असं अशा घरात पोरगी द्यायची का आम्ही?
अहो काय प्रकार आहे हा? तुम्ही हे सांगितलं नाही व्यसन बिसन करत्यात आधी.
अहो मी याला नीट लय वेळा समजून सांगितलं होतं, यांनी दारू बंद बी केली म्हणून त्यासाठी स्थळ बघायला आलो.
म्हणजे आधीपासूनच पेतोय
अहो म्हणजे मित्रांच्या नात्याने 2-3 वेळा पिलं होतं.
का रे? फसवता का आम्हाला?
अरे
तुम्ही कोण आहेत मग?
या
अरे तुला लाज कशी वाटत, लाज कशी वाटत, लाज कशी वाटत नाही तुला? हा अहो पण आधी एवढं नव्हतं करीत येऊ.
पण आता हे काय आहे? काय प्रकार आहे?
आम्ही डोळ्या देखत बघितलं, आम्ही तरी काय म्हणायचं, आम्हाला दिसलं, आम्ही तुम्हाला सगळं पटलं होतं, पण हे ज्याच्यावर लग्न करायचं तेच असं करतंय म्हणलो, काय करायचं आम्ही तरी?
अरे तुला लाज लाज कशी वाटत नाही, लाज कशी वाटत नाही तुला? हा? अरे माणसं आले तिथं तुला बघायला आणि तू खुशाल दारू ढोसून आलाय.
जो अहो, जो स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करीत ते कशी पुरीची पर्वा करीन अशी?
हा काय सांगायचं आता मी यांना, कुठल्या तोंडाने सांगायचं? हा अरे सोन्यासारखी पोर बघितली तुझ्यासाठी आणि तो दारू ढोसून आलाय.
सूद तरी आहे का त्याला?
त्याला का मलाच विचारतोय तो मी कोण आहे, म्हणजे तो आपल्या घरी येऊन सुद्धा बघून सुद्धा. हा, त्यावेळेसच बळच राहिला असेल प्यायचा का आले येताना पिऊन आला होता.
मग काय तर.
ह्या बघा पाहुणं, पाया पडतो तुमच्या, चूक झाली माझ्याकडनं, पण आता तुम्ही जरी म्हणले तरी मला हे लग्न करायचं नाही, याला असंच सोडून द्यायचं आहे मला.
हा. नाही, तुम्ही कशाला माफी मागता? तुम्ही पोराच्या कल्याणासाठीच ही करताय. हा, पण मग हो का आमचं चुकलं, आम्ही डोळ्याने बघितलं, आम्ही याच्या पुढे लग्न नाही असं करून देऊ शकत. चला आपलं आता.
अरे शिक ह्याच्याकडनं, बाप नाही तरी कसा राहतोय बघ, एवढं चांगलं पोरग आहे.
कोण आहे? कोण आहे ते?
अरे तू छेते. अरे सुधारणा आता तरी.
जाऊ दे.
हा.
अरे याच्यामुळे तुझं एवढं चांगलं स्थळ मिळलं. मी आता काय करणार आहे माहितीये का? त्या पोरीचं लग्न आहे ना मोडणार नाही, ह्याच्या बरोबर लावून देणार आहे. अरे एवढं चांगलं पोरग आहे, वडील नाही तरी बघ कसं राहतंय, एकटं घर सांभाळतंय, शेती बघतंय, आणि त्याची शेती बघून तुझं काम ते करतंय आणि तू गावभर बोंबलत हिंडतो का? तू असा मेला तरी मला फरक नाही पडणार, पण तुझ्यामुळे मी एखाद्याच्या आयुष्याचं वाटोळं नाही करणार. चल पाय घरात.